नेदरलँडमधल्या amsterdam इथल्या राईक्स म्युझियममध्ये एका प्रदर्शनात ठेवण्यात आलेलं 200 वर्ष जुनं कंडोम आज जगभरात चर्चेचा विषय बनलाय. लोक हा खास कंडोम पाहण्यासाठी गर्दी करू लागलेत, कारण हा कंडोम साधासुधा नसून तो फारच दुर्मिळ आहे. तो कोणत्याही कृत्रिम घटकापासून बनलेला नसून चक्क मेंढीच्या आतड्यांपासून बनलाय. तब्बल 2 शतकं जुना असूनही आजही तो चांगल्या स्थितीत आहे. दुसरं म्हणजे या कंडोमवर एक नन आणि 3 धर्मगुरू यांचं एक अश्लील चित्रही प्रिंट केलंय. पण कंडोमवरच्या या चित्राचा नेमका अर्थ काय? कधी प्राण्यांच्या आतड्यांपासून बनवलं जाणारं हे प्रोटेक्शन आज इतकं डेव्हलप कसं झालं आणि एका व्यक्तीच्या नावावरून कंडोमचं नाव कसं पडलं, त्यामागे नेमका काय इतिहास आहे, हे सगळं सांगतो या व्हिडिओमधून. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मेंढीच्या आतड्यापासून बनलेल्या या कंडोमवर एक नन आणि 3 धर्मगुरूंचं कामुक चित्र आहे. प्रदर्शनात म्युझियमच्या क्युरेटर जॉयस झेनने दिलेल्या माहितीनुसार हा कंडोम मेंढीच्या शरीरातल्या आतल्या अपेंडिक्स सारख्या पिशवीच्या आकाराच्या पार्टपासून बनवला गेला. 7.9 इंच लांबीचा हा कंडोम मिंट कंडिशनमध्ये, म्हणजेच कधीही वापरला गेलेला नाहीये. या कंडोमवर वोइना मोन चॉईस असे फ्रेंच भाषेतले 3 शब्दही लिहिलेत. याचा अर्थ it's my choice, म्हणजे ही माझी निवड आहे. गेल्या वर्षी राईक्स म्युझियमने एका लिलावातून हा कंडोम खरेदी केला होता. हा कंडोम म्युझियमच्या क्युरेटर्सनी पहिल्यांदा पाहिला तो 19व्या शतकात. शरीर आणि लैंगिकता या विषयावर आधारित भरलेल्या एका प्रदर्शनात हा कंडोम ठेवण्यात आला होता. तेव्हा त्यांची नजर त्यावर पडली. कंडोम पाहून सुरुवातीला त्यांना आधी हसू आलं, पण नंतर या कंडोमचा लिलाव सुरू असल्याचं त्यांना कळालं. आपल्या म्युझियममध्ये हा कंडोम असायला हवा म्हणून त्यांनी तो खरेदी केला आणि आता तो प्रदर्शनात ठेवण्यात आलाय. पण फ्रान्सच्या एका अलिशान वैश्यालयातून हा कंडोम 1830 साली एक दुर्मिळ वस्तू म्हणून जतन करण्यासाठी आणला गेल्याची माहिती म्युझियमकडून देण्यात आली. त्यामुळे तो 200 वर्ष जुना असल्याचं म्हटलं जातंय. म्युझियमच्या मते कंडोमवरील नन आणि धर्मगुरूंचं अश्लील अवस्थेतलं चित्र हे धार्मिक ब्रह्मचर्य आणि समाजातल्या त्या काळातल्या चर्चच्या सक्तीच्या नियमातल्या विरोधात सादर केलेलं एक व्यंग होतं. कंडोमचा इतिहास पाहिला तर हजारो वर्षापूर्वी कंडोम म्हणून कधी बकरीचं ब्लॅडर तर कधी मेंढीचं आतडं, कधी कासवाची कातडी तर कधी मेलेल्या माणसाची चामडी कंडोम म्हणून वापरली जायची. पण असं म्हटलं जातं की पहिल्यांदा कंडोम हा शब्द दुसरे किंग चार्ल्स यांच्या काळात आला. 1650च्या दशकात किंग चार्ल्स हे आपल्या अनैतिक संबंधातून जन्मलेल्या मुलांच्या भविष्याबाबत चिंतेत होते. तेव्हा त्यांचे आरोग्य सल्लागार कोलोनल कंडोम यांनी त्यांना संभोगादरम्यान मेंढीच्या आतड्यांपासून बनवलेल्या लिंग आकाराच्या पिशवीच्या वापराचा सल्ला दिला. तेव्हापासूनच सेक्स करताना वापरल्या जाणाऱ्या प्रोटेक्शनला कंडोम म्हटलं जाऊ लागलं. सध्या प्रदर्शनामुळे चर्चेत आलेला हा कंडोम 1830 सालचाच असल्याचं सांगितलं जातंय. त्यानंतर 1855 मध्ये चार्ल्स गुडइयर यांनी शोध लावलेल्या रबर वल्कनायझेशन प्रोसेसमुळे कंडोम क्षेत्रात क्रांती झाली. त्यात सल्फर आणि नॅचरल रबर एकत्र तापवून कंडोम जास्त लवचिक आणि टिकाऊ बनवण्यात आलं. 1860 पर्यंत वेगवेगळ्या साईजेसमध्ये हे रबर कंडोम्स बनवले जाऊ लागले.
पण ते मोठे असल्याने जास्त कम्फर्टेबल नव्हते. पण 1920च्या दशकात रबराच्या एका पातळ थरापासून लेटेक्स कंडोम बनवण्याची प्रोसेस सुरू झाली. लेटेक्स कंडोम पातळ, लवचिक आणि जास्त इफेक्टिव्ह ठरलं आणि त्यानंतर रबर कंडोमची त्याने जागा घेतली. भारतानेही वाढत्या लोकसंख्येचा विचार करता पहिल्यांदा 1948ला सरकारी ब्रँड अंतर्गत निरोध कंडोम लॉन्च केलं. 1980च्या दशकात वाढलेल्या HIV एड्सच्या इन्फेक्शनपासून वाचण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सहित अनेक देशांनी सेफ सेक्ससाठी कंडोमच्या वापरावर भर दिला. हळूहळू कंडोमचा वापर करण्याची मानसिकता वाढली. याच दरम्यान डॉक्टर लास हॅसेल यांनी महिलांच्या कंडोमचा शोध लावला. 2000 सालापर्यंत कंडोम वापराचा लोकांचा एक्सेप्टन्स चांगलाच वाढला आणि कंडोमचं रिव्होल्युशन झालेलं आज आपण पाहतोय. वेगवेगळ्या फ्लेवर्सपासून ते 100% natural latex, vegan, chemical free आणि अशा अनेक डिझाईन्समध्ये कंडोम मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. एक काळ असाही होता जेव्हा कंडोम हा शब्द उच्चारताना किंवा खरेदी करताना एक ऑकवर्डनेस असायचा. पण आज मेडिकल्स किंवा दुकानांमध्ये तो खरेदीसाठी सहज डिस्प्लेला लावलेला आपल्याला पाहायला मिळतो. लैंगिक सुखासोबतच सेक्स करताना स्त्री पुरुष दोघांच्याही आरोग्याच्या दृष्टीनं कंडोम वापरणं ही काळाची गरज बनली आहे हे नक्की. त्यामुळे अश्लीलतेचा भाग आता त्यात राहिलेला नाहीये. याउलट त्या बाबतीत जागरूकता निर्माण होतीये, जी वाढत्या लोकसंख्येच्या प्रश्नावर एक उत्तर आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीला नक्की सबस्क्राईब करा.